शाळेत असताना आम्हाला संस्कृतमध्ये एक सुभाषित शिकवलं होतं आणि त्या सुभाषितात सुभाषितकारांनी अनेक प्रश्न विचारले होते आणि त्याची उत्तरं सुभाषिताच्या शेवटच्या भागात दिली होती. तर त्यातला एक प्रश्न असा होता की भोजनांतेच किम पेयम, म्हणजे भोजनाच्या किंवा जेवणाच्या शेवटी काय प्यावे. आणि उत्तरामध्ये सुभाषितकारांनी उत्तर दिलं होतं की तक्रम, तक्रम म्हणजे ताक. तर जेवणानंतर ताक घ्यावं किंवा दही आपल्या आहारामध्ये महत्वाचं आहे हे अगदी पूर्वापारपासनं आपल्याला माहिती आहे. पण अनेकांना दही आवडत नाही किंवा काही जणांना फक्त रोज दही ताक इतकेच त्याचे प्रकार घेऊन कंटाळवाणं होतं आणि मग रोज ते खायचं राहून जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दह्यापासून बनवले जाणारे किंवा ज्याच्यामध्ये दही वापरलं जातं असे काही पदार्थ बघणार आहोत, ज्याच्यामुळे तुमच्या जेवणातली लज्जत तर नक्कीच वाढेल, पण दह्याचा तुमच्या आहारामध्ये आवर्जून समावेश केला जाईल. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. Just For Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. दह्याचे आपल्या शरीरासाठी अनेक फायदे आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दही हे पचनासाठी उपयुक्त आहे, पचायला हलकं आहे. अनेकांना ज्यांना दूध पचत नाही अशांना दही पचू शकतं. दह्यामध्ये ज्याला आपण बेनिफिशियल बॅक्टेरिया किंवा मित्र जीवाणू म्हणतो असे प्रोबायोटिक बॅक्टेरिया दह्यामध्ये आहेत आणि त्याचे आपल्या शरीराला असंख्य फायदे आहेत. व्हेजिटेरियन किंवा शाकाहारी व्यक्तींच्या आहारामध्ये दही हा बी ट्वेल्व देणारा एक महत्त्वाचा सोर्स आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व देणारा. अशा फायद्यांबरोबरच मधुमेहींसाठी दह्याचा असा फायदा म्हणजे की मधुमेहींची रक्तातली साखर जर तुम्ही दुधाशी आणि दह्याशी कंपेअर केलीत तर दह्यामुळे थोडी कमी वाढते, कारण दह्यामध्ये दुधातल्या लॅक्टोज साखरेचं रूपांतर लॅक्टिक ॲसिडमध्ये बऱ्याच अंशी झालं असतं. त्यामुळे मधुमेहींसाठी दह्याचा हा विशेष फायदा आहे. दही आपल्या आहारात, रोजच्या आहारात असायला हवा असं आम्ही आवर्जून सांगतो. पण अनेकांना दही आवडत नाही आणि काहींना तो पदार्थ आंबट असल्यामुळे कधीतरी त्रास सुद्धा होतो. तर अशांसाठी ज्याच्यामध्ये दह्याची फार आंबट चव लागणार नाही किंवा दह्यामध्ये इतर पदार्थ मिक्स केले की त्याची चव जराशी बदलून दही आवडायला लागेल अशी शक्यता निर्माण होणारे काही पदार्थ आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. सगळ्यात पहिल्यांदा एक लक्षात घ्यायचंय की जेव्हा आपण या पदार्थांमध्ये दही वापरणार आहोत तेव्हा मुळातच ते अधमुरं घ्यावं आणि शक्यतो घरी बनवलेलं घ्यावं. अधमुरं म्हणजे खूप आंबट नाही असं नुकतंच लागलेलं दही घरी बनवलेलं, कारण बाहेरचं जर का पाश्चराइज दही असेल तर त्याचे जे बेनिफिट्स आहेत ते तुम्हाला हवे तितके मिळणार नाहीयेत, कारण पाश्चरायझेशनच्या प्रोसेसमध्ये त्यातले प्रोबायोटिक बॅक्टेरिया काही अंशी कमी झालेले असणार आहेत.
त्यामुळे घरी लावलेलं आणि नुकतंच लागलेलं फार आंबट नसलेलं दही तुम्ही वापरलं की त्याचे फायदे तर मिळणारच आहेत, पण त्या रेसिपीजमध्ये तुम्हाला खूप जास्ती मीठ साखर घालावी लागणार नाहीये दह्याचा आंबटपणा मास्क करण्यासाठी. त्यामुळे असं दही तुम्ही वापरून या रेसिपीज केल्यात तर त्या मधुमेहींसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त अशा ठरणार आहेत. अनेक घरांमध्ये दही, ताक, मसाला ताक, लस्सी, कढी असे पदार्थ नेहमीच खाल्ले जातात. पण दही खाताना लक्षात ठेवण्यासारखी एक गोष्ट म्हणजे जिकडे दह्याला तुम्ही तापवणार आहात किंवा गरम करणार आहात अशा प्रकारचं दही आपल्याला फार उपयुक्त ठरणार नाहीये. कारण की मगाशी म्हटल्याप्रमाणे पाश्चरायझेशन प्रोसेसमध्ये जसे त्यातले जीवाणू मरतात तसे दही तुम्ही जेव्हा गरम करणार आहात म्हणजे कढीमध्ये, तर त्यात सुद्धा दह्यातले मित्र जीवाणू हे मरून जाणार आहेत किंवा कमी होणार आहेत. त्यामुळे शिजवलेले दह्याचे पदार्थ खाण्यापेक्षा आपण थोडं ज्या पदार्थांमध्ये दही नुसतंच वापरलं जातं न शिजवता किंवा त्याला गरम न करता असे पदार्थ बघणार आहोत. आणि यातला सगळ्यात सोपा करायला पदार्थ किंवा फार त्याला प्रिपरेशन लागत नाही असा तो म्हणजे दह्याची वेगवेगळी रायतं आपण जे घरात करतो तर ते तुम्ही खूप इनोव्हेटिव्ह आयडियाज वापरून करू शकता. मग रायतं म्हणजे आपण साधं सॅलड वापरून करू शकतो की साधं काकडी चिरली, त्याच्यामध्ये दही घातलं आणि दाण्याचं कूट घातलं आणि थोडं मीठ घातलं, कोथिंबीर घातली की रायतं छान होतं. त्यात चवीला तुम्ही थोडीशी मिरपूड किंवा चाट मसाला, जिऱ्याची पूड हे सगळं घालू शकता. त्यात डाळिंबाचे दाणे घालू शकता, थोडंसं कलरफुल पण छान दिसतं, चव पण छान लागते आणि पौष्टिक पण होतं. तर असं सॅलड्सचं वेगवेगळं रायतं तुम्ही जरूर करू शकता. मग याच्यामध्ये तुम्ही गाजर वापरू शकता, टोमॅटो वापरू शकता, बीटरूटची कोशिंबीर छान होते दही घालून. त्याबरोबरच तुम्ही थोड्याशा भाज्या जर का वाफवून घेतल्यात आणि मग त्या थंड झाल्यावर त्याच्यामध्ये दही मिक्स करून खाल्लं, त्याच्यात थोडं परत मीठ चाट मसाला घालून, तर तेही एक वेगळ्या प्रकारचं रायतं म्हणता येईल आणि ते छान लागतं. कधीतरी क्वचित प्रसंगी खायला मधुमेहींसाठी किंवा इतर व्यक्तींसाठी सुद्धा बुंदी रायतं हा सुद्धा दह्याचा एक चांगला प्रकार आहे की थोडीशी व्हरायटी हवी आहे, काहीतरी छान कुरकुरीत क्रिस्पी खावंसं वाटतंय, घरी केली बुंदी तर फारच उत्तम, पण बुंदी रायता हा एक ऑप्शन तुम्ही डेफिनेटली अधेमध्ये तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. आता रायता बरोबरच चाटच्या वेगवेगळ्या प्रकारांमध्ये दही वापरलं जातं. मग त्यातल्या त्यात healthy प्रकारचा चाट ज्याच्यामध्ये दही वापरलं जातं असा म्हणजे चना चाट किंवा आपले छोले जे असतात ते छोले सरळ छान वाफवून घ्यायचेत म्हणजे शिजवून घ्यायचेत मऊ आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला दही घालायचंय आणि मग दह्यामध्ये वेगवेगळे मसाले म्हणजे त्यात तुम्ही थोडासा चाट मसाला पुन्हा किंवा त्यात तुम्ही थोडंसं लाल तिखट घालू शकता, मीठ घालू शकता, वरून कोथिंबीर घालायचे, थोडीशी तुम्हाला आवडली त्याच्यामध्ये थोडीशी पुदिना चटणी आणि चिंचेची चटणी घालून पण चालेल. आणि असा हा चना चाट तुम्ही दह्याबरोबर जर का बनवलात तर दही पण डेफिनेटली पोटात जाईल आणि चवीला पण हा पदार्थ छान लागतो. याच पद्धतीने वेगवेगळे कडधान्य वापरून तुम्ही हे स्प्राउटचे चाट्स बनवू शकता. याच्यामध्ये मूग तुम्ही वाफवून घेतलेत किंवा मटकी वाफवून घेतलेत, किंवा तुम्ही मसूर वाफवून घेतलेत छान मोड आणून आणि मग त्याच्यामध्ये दही घातलं तर वेगवेगळ्या फ्लेवरचा आणि वेगवेगळी पोषक तत्व देणारा असा एक पदार्थ, वेगळा चाट तुम्ही घरी तयार करू शकता. आणि अगदीच तुम्हाला याच्यात थोडीशी अजून व्हरायटी हवी असेल तर कधीतरी बारीक शेव थोडीशी वरून घातली तर चालेल, पण दही याच्यामध्ये चांगल्या क्वांटिटीमध्ये पोटात जातं. म्हणजे साधारण एक वाटी जर तुम्ही उसळ किंवा स्प्राउट्स घेतले तर त्याच्यामध्ये एक वाटी दही बरोबर तुम्ही मॅच होऊ शकतं आणि साधारण दोन्ही तुम्ही खाल्लेत पदार्थ हे एकत्र तर अगदी पोटभरीचा प्रकार हा होणार आहे. जे मधल्या वेळेला खायला सुद्धा अतिशय चांगला पदार्थ आहे. मधुमेहींची रक्तातली साखर फार वाढवणारा नाहीये. बेसिकली दह्यामध्ये फार कर्बोदकं नाहीत आणि दह्याचा ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा मॉडरेट किंवा लो मॉडरेट प्रकारामध्ये मोडतो. साधारण चाळीस ते पंचेचाळीस, मॅक्स पन्नास पर्यंत दह्याचा ग्लायसेमिक इंडेक्स असतो. त्यामुळे दही तुम्ही कुठल्या रेसिपीत घातलं तर ती रेसिपी तुम्हाला उलट ग्लायसेमिक इंडेक्स त्याचा कमी राहणार आहे आणि फार रक्तातली साखर त्यांनी वाढणार नाहीये. अजून एक दह्याची कॉमन पण छान सगळ्यांना आवडणारी रेसिपी ती म्हणजे दही भात. अनेक घरी दही भात बनवला जातो आणि जेवणाच्या नंतर बऱ्याचदा खाल्ला जातो शेवटी. पण दही भाताला जर का तुम्हाला अजून पौष्टिक बनवायचं असेल तर काय करता येईल, आणि जरा मधुमेहींसाठी विचार करायचा असेल तर नुसता दही भात खाऊन रक्तातली साखर वाढणार आहे डेफिनेटली. त्यामुळे मधुमेहींसाठी याला काय अल्टरनेटिव्ह शोधता येईल किंवा ह्याच्यामध्ये काय थोडासा ट्विस्ट आणता येईल तर हे बघतोय आपण. तर ह्याच्यासाठी तुम्ही दही भातामध्ये ज्यांनी शुगर वाढणार नाही असे पदार्थ ऍड करू शकता. मग दही भातामध्ये उकडलेले शेंगदाणे किंवा अगदी भाजलेले शेंगदाणे घातले तरी छान लागतात, किंवा दही भातामध्ये तुम्ही स्प्राउट्स थोडेसे घालू शकता मटकीचे, मुगाचे, किंवा दही भातामध्ये सब्जा तुम्ही भिजवलेला घातलात तर तो सुद्धा दही भाताबरोबर छान मिक्स होतो आणि त्याच्यामुळे भाताचं प्रमाण थोडं कमी घालून पण चालतं. काही जण तर एक्सक्लुझिव्हली भिजवलेला सब्जा आणि त्याच्यामध्ये दही घालून दही भातासारखं प्रिपरेशन करून खातात. स्पेशली मधुमेही ही रेसिपी ट्राय करतात. आणि ह्याला मग आपण दही बुत्तीला कशी वरून फोडणी घालतो तशी फोडणी घातली तरी चालणार आहे. आणि ही रेसिपी सुद्धा ह्याच्यामध्ये भरपूर दही पोटात जाऊ शकतं आणि पोटभरीची अशी ही रेसिपी छान ठरू शकते. अजून एक दह्याची आवडती रेसिपी सगळ्यांची ती म्हणजे दही वडे. तर दही वडे सुद्धा कधीतरी करायला हरकत नाही. आपण बऱ्याचदा तळलेले पदार्थ घरी करतो, पण त्यामध्ये आपण काय करतो, बटाटे वडे किंवा भजी किंवा पापड, कुरडया हे तर आपण खातोच, पण ह्याच्यातनं प्युअर तळलेले पदार्थ, कार्बोहायड्रेट्स फक्त पोटात जातात. पण दही वडे हा असा पदार्थ आहे की जो तळलेला जरी असला तरी त्याच्यामधनं आपल्या आहारामध्ये प्रोटीन्स आणि दह्यातनं परत थोडेसे अजून प्रोटीन्स, फॅट्स, थोडेसे बी ट्वेल्व किंवा चांगले न्यूट्रिएंट्स पोटात जाऊ शकणार आहेत. त्यामुळे दहीवडा ह्याच्यामध्ये तुम्ही दोन डाळी वापरू शकता, उडीद डाळ आणि मूग डाळ, आणि ह्या भिजवून तुम्ही वाटून त्याचे छोटे छोटे वडे करायचे आणि मग ते दह्यामध्ये दही थोडंसं फेटून त्याच्यामध्ये मीठ आणि मसाले सगळे घालून हे वडे घालायचे आणि मग मिक्स करून तुम्ही हे डेफिनेटली जेवणाबरोबर पण घेऊ शकता किंवा मधल्या वेळेत पण खाऊ शकता. मधुमेहींसाठी सुद्धा ही उपयुक्त रेसिपी आहे. फक्त त्याच्यामध्ये साखर वापरायची नाहीये, कारण दहीवड्यात बऱ्याचदा साखर खूप घातली जाते आणि ते दही खूप गोड बनवलं जातं. तुम्ही जर का खूप आंबट नसलेलं दही वापरलं आणि साखर नाही घातलीत तरी पण ही रेसिपी छान लागते. आणि जर तुम्हाला थोडासा गोडवा हवाच असेल आणि जर तुम्ही मधुमेही असाल तर कधीतरी क्वचित प्रसंगी थोडं शुगर फ्री वापरायला हरकत नाही. शुगर फ्री लिक्विडचे एखाद दोन ड्रॉप्स तुम्ही याच्यामध्ये जरूर घालू शकता आणि थोडीशी गोड चव सुद्धा याच्यामध्ये तुम्ही एन्जॉय करू शकता. आता शेवटच्या दोन रेसिपीज दह्याच्या त्या थोड्याशा गोड खाणाऱ्यांसाठी किंवा गोड आवडणाऱ्यांसाठी आहेत आणि ह्या रेसिपीज मधुमेही सुद्धा खाऊ शकतात बरं का, त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा ट्राय करायला हरकत नाहीये. तर पहिली रेसिपी म्हणजे दह्यापासून बनला जातो तो म्हणजे चक्का. आणि चक्का आपण घरच्या घरी पण बनवू शकतो. दही तुम्हाला छान बांधून ठेवायचं एका अगदी सुती छान कापडामध्ये आणि अगदी दोन तीन तास छान हे दही बांधून ठेवलं तुम्ही की त्यातलं बरंचसं पाणी निघून जातं आणि घट्ट चक्का तयार होतो. आणि ह्या चक्क्यापासून तुम्ही अनेक पदार्थ बनवू शकता. या चक्क्याचा श्रीखंड तर आपण बनवतोच. घरच्या घरी तुम्ही कमी साखर घालून श्रीखंड बनवलं तर इतर सगळेजण खाऊ शकतील. ह्यात ड्रायफ्रुट्स घाला. आणि मधुमेहींसाठी ह्या चक्क्यामध्येच ड्रायफ्रुट्स बरोबरच किंवा नट्स बरोबरच तुम्ही थोडंसं स्वीटनर वापरलं तर साखर न घालता सुद्धा श्रीखंड छान होतं. ह्याला ऑप्शन म्हणजे फ्रूट खंड. आणि ह्या चक्क्यामध्ये जर तुम्ही फळं चिरून घातलीत आणि मग ते फेटलं तर साखर न घालता सुद्धा हे फ्रूट खंड खूप छान लागतं. आणि याच्यामध्ये थोडी वेलदोडा पूड तुम्ही घालू शकता किंवा बदाम काजूचे काप घालू शकता. हा सुद्धा मधल्या वेळेला खायला अतिशय छान पर्याय आहे आणि मधुमेहींसाठी काहीतरी स्वीट डिश म्हणून डेफिनेटली तुम्हाला वापरता येईल. आता याच प्रकारापासून बनणारा पुढचा गोड पदार्थ म्हणजे चक्क्यापासूनच बनणारा तो म्हणजे दह्याचं पॉप्सिकल किंवा दह्याचं आईस्क्रीम. हा चक्का जो आहे त्यातच तुम्हाला एखाद्या फळाची प्युरी करून मिक्स करायची आहे आणि मग घरी पॉप्सिकल ट्रेमध्ये किंवा आईस्क्रीम ट्रेमध्ये तुम्हाला सेट करायचं आहे आणि याच्या मस्त कुल्फीसारखं किंवा पॉप्सिकलसारखं तयार होतं. आणि याच्यात तुम्हाला पुन्हा चवीसाठी थोडंसं व्हॅनिला एसेन्स आहे किंवा ह्याच्यात पण तुम्ही वेलदोड्याची पूड घालू शकता आणि जे फळ तुम्ही वापरणार आहात त्याला सूट होतील असे ह्याच्यामध्ये बाकीचे पदार्थ तुम्ही डेफिनेटली ॲड करू शकणार आहात. आता सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे तर आंबा आणि दही किंवा आंबा आणि चक्का ह्याच्या अशा पॉप्सिकल्स अतिशय सुंदर लागतात. स्ट्रॉबेरीची पॉप्सिकल तयार करू शकता. स्ट्रॉबेरीच्या सीझनमध्ये स्ट्रॉबेरीची प्युरी करून तुम्ही दह्यामध्ये घातलीत आणि त्याच्या पॉप्सिकल्स केल्यात त्याला पण खूप छान रंग येतो आणि चवीला सुद्धा ही छान रेसिपी लागते. याला जोडूनच तुम्हाला अजून एक शेवटची रेसिपी सांगते दह्याबरोबर करण्यासारखी, ती म्हणजे वेगवेगळी फळं घालून लस्सी. तर लस्सीमध्ये आपण जनरली मीठ आणि साखर घालतो, पण हे न वापरता तुम्ही एखादं फळ दह्याबरोबर मिक्सरमध्ये बारीक केलं आणि ते जर का लस्सी म्हणून तुम्ही छान प्यायलात तर त्यात साखरही घालायची गरज पडत नाही आणि छान कॉम्बिनेशन आहे हे, कारण बऱ्याच जणांना दूध आणि फळं हे कॉम्बिनेशन फारसं आवडत नाही किंवा पटत नाही, सूट होत नाही, तर अशांसाठी दही आणि फळं हे कॉम्बिनेशन चांगलं आहे. आणि या पद्धतीने आंब्याची लस्सी खूप छान होते. आता सध्या मँगो सीझनमध्ये तुम्ही आंबा बारीक फोडी करून आणि त्याच्यात दही असं तुम्ही फिरवलं मिक्सरमध्ये की मस्त लस्सी तयार होते. स्ट्रॉबेरीजच्या सीझनमध्ये स्ट्रॉबेरी लस्सी पण खूप छान तयार होते आणि त्याला रंगसुद्धा फार सुंदर येतो. मधुमेही पुन्हा थोडासा स्वीटनरचा ड्रॉप एखादा जरूर घालू शकतात आणि ह्या लस्सीचा आस्वाद घेऊ शकतात. मधल्या वेळेला घेण्यासाठी ही लस्सी हा छान पर्याय आहे. चहा कॉफीला अतिशय चांगला पर्याय म्हणून तुम्ही अशा वेगवेगळ्या लस्सी वापरू शकता आणि त्याच्यातनं तुमचे चहा कॉफीचे दुष्परिणाम तर टाळता येतीलच, पण चांगले घटक सुद्धा पोटात जातील. तर ह्या सगळ्या पदार्थांचा वापर आलटून पालटून जर का तुम्ही आहारात केलात तर दह्याचे फायदे तुम्हाला रोजच्या रोज मिळणार आहेत. दही चांगलं आहे म्हणजे ते कधीतरी क्वचित आहारात घेऊन उपयोग नाही किंवा आठवड्यातून एकदा दोनदा घेऊन उपयोग नाही. जसं आपण पोळी रोज खातो, भात रोज खातो किंवा आवर्जून रोजच्या आहारामध्ये आपण अशा पदार्थांचा काही समावेश करतो, तर दह्याचा या पदार्थांमध्ये समावेश झाला पाहिजे. आणि थोड्या प्रमाणात पण नियमितपणे दही तुमच्या पोटात गेलं तर नक्कीच तुमचं पचन संस्थेचं आरोग्य सुधारेल, तुमचे मित्रजीवाणू शरीरातले चांगले राहतील आणि मधुमेहींना सुद्धा ह्या सगळ्या रेसिपीज उपयुक्त ठरतील. तर तुमच्याकडे दह्याच्या अजून काही नवीन रेसिपीज असतील तर माझ्याबरोबर नक्की शेअर करा, मी त्या जरूर ट्राय करणार आहे. आणि तुम्हाला या रेसिपीज कशा वाटल्या हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. चला, आज थांबण्यापूर्वी मागच्या मंडे क्विजचे विनर कोण आहेत ते बघूयात. मागच्या सोमवारी आम्ही आमच्या यूट्यूब कम्युनिटीवरती आणि फेसबुक चॅनलवरती प्रश्न विचारला होता की मधुमेह ह्याला तुम्ही काय म्हणाल, शाप की वरदान? आणि ह्याला अतिशय मिक्स्ड अशा प्रतिक्रिया मला मिळाल्या आहेत. काही जणांनी अगदी ठणकावून सांगितलंय की मधुमेह म्हणजे शापच आहे आणि अनेकांनी मधुमेह हा वरदान कसा आहे किंवा मधुमेहाचेही फायदे कसे आहेत हे सुद्धा सांगितलंय. तर मला असं वाटतं की ज्यांनी खूपच निगेटिव्ह विचार केलाय किंवा मधुमेहाला वाईट म्हटलंय, मधुमेहाला त्रासदायक म्हटलंय, शाप म्हणलंय, अशांनी बाकीच्यांच्या प्रतिक्रिया जरूर वाचाव्यात. आणि या विषयावरचा माझा एक व्हिडिओ की मधुमेहाचे फायदे हा व्हिडिओ तुम्ही जरूर बघावा, कारण तुमचा दृष्टिकोन जर तुम्ही बदललात तर निश्चितच तुमचं आरोग्य सुधारू शकतं, चांगलं राहू शकतं, यावरती माझा ठाम विश्वास आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जरूर बघा. आणि या प्रश्नाचं उत्तर काहींनी अतिशय सुंदर दिलंय. उर्मिला म्हणून ज्या आहेत त्या नेहमी खूप छान उत्तरं द्यायला लागल्यात आमच्या ह्या मंडे क्विजच्या प्रश्नांची, आणि त्यांना मागच्या दोन तीन क्विजचा विनर आम्ही अनाऊन्स केलं होतं. त्यांनी या प्रश्नाचं उत्तर पण खूप छान दिलंय आणि त्यांनी म्हटलंय की काही काळापूर्वी माझंही मधुमेहाकडे बघायचा दृष्टिकोन असाच होता, निगेटिव्हच होता, पण आता हळूहळू ज्या आमच्या चॅनलवरचे videos बघून त्यांचा दृष्टिकोन बदललाय असं त्यांनी सांगितलं आणि आता त्याला चांगल्या पॉझिटिव्ह पद्धतीने त्या मधुमेहाकडे बघतात. ही त्यांची प्रतिक्रिया वाचून मला छान वाटलं. धन्यवाद उर्मिलाताई. तुम्हाला यावेळेस बक्षीस देणार नाही होत कारण इतरांनाही संधी द्यायची. तर अजून दोघांनी याचं उत्तर छान दिलंय. त्यापैकी एकांचं नाव माझ्याकडे आहे सुभाष उपासनी हे पण आपले नेहमीचे दर्शक आहेत आणि फेसबुकवरती हे नेहमी अनेक कमेंट्सना प्रतिसाद देत असतात, अनेक पोस्टना प्रतिसाद देत असतात. तर सुभाष उपासनी, तुमचं मनापासून अभिनंदन. तुम्हाला ह्या क्विजचं विनर म्हणून आम्ही अनाऊन्स करतोय. आधीही तुम्हाला काही वेळा विनर म्हणून अनाऊन्स केलंय फार सुरुवातीच्या काळामध्ये. अजून एकांना खरं तर मला विनर म्हणून अनाऊन्स करायचंय, पण त्यांचं नाव मला समजलं नाहीये या कमेंट्समधनं, कारण त्यांनी त्यांचं नाव लिहिलं नाहीये कमेंटमध्ये आणि त्यांचा I D बघून त्यांचं नाव लक्षात येत नाही. त्यांचा I D आहे म्युझिक मॅड असा I D आहे. तर असा I D ज्यांचा आहे आणि ज्यांनी प्रतिक्रिया दिली आहे अशाने कृपया आमच्या नंबरवरती संपर्क साधावा. त्यांना सुद्धा आम्ही या क्विजचं विनर म्हणून अनाऊन्स करतोय, कारण की त्यांनी सुद्धा या प्रश्नाचं उत्तर अतिशय समर्पक आणि छान पॉझिटिव्हली दिलंय. तर चला, असंच मंडे क्विजच्या माध्यमातनं आणि आमच्या मंगळवारच्या व्हिडिओजच्या माध्यमातून आणि इतरही खूप साऱ्या आमच्या कम्युनिटी पोस्टच्या माध्यमातून, आमच्या इतर एक्सपर्टच्या व्हिडिओजच्या माध्यमातून असंच आमच्या संपर्कात राहा आणि तुमच्या ज्ञानामध्ये जरूर यामुळे भर पडेल, तुमचा दृष्टिकोन नक्की सुधारेल याची खात्री वाटते मला. भेटूयात पुन्हा लवकरच पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता आपल्या जस्ट फॉर हार्टच्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.